हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आवाज थोडासा पुन्हा बसलेला आहे, थोडंसं इग्नोर करा. तर अगोदर ना आपण एका व्हिडिओमध्ये ह्या ज्या पाण्याच्या क्लिप्स आहेत त्या टाकलेल्या होत्या. तर काही ताईंनी विचारलं की ताई ह्या हा कुठलचा सीन आहे किंवा हा व्हिडिओ कुठला आहे. तर हा व्हिडिओ आहे आमचे राजू जिथं पोस्टिंग आहेत ना सध्या तिथला आहे. तर ते असं काही छान छान त्यांना दिसलं की ते व्हिडिओ काढून पाठवत असतात. त्यांना माहिती आहे की आम्ही स्टार्टिंगला हे असं थोडंसं एक माइंड फ्रेश होण्यासाठी टाकतो. तर राजूंची जिथं पोस्टिंग आहे आमच्या, तर छोटे भाऊजी म्हणजे तिथला हा सीन आहे. तर खूप मस्त आम्हाला पण पाहायला छान वाटलं एकदम. त्यांनी ज्यावेळेस पाठवलं त्यावेळेस अगदी माइंड फ्रेश झालं, मन फ्रेश वाटलं आणि असं वाटलं की तिथं जर ह्या पाण्यामध्ये आपण मस्त एन्जॉय केला असता तर किती छान वाटलं असतं. म्हणजे थोडक्यात निसर्गाची लीला किती अपरंपार आहे बघा. म्हणजे काही काही गोष्टी इतक्या छान अशा घडवलेल्या आहेत, ते पाहूनच अगदी खूप छान वाटतं. तसंच तो पाण्याचा सीन खूप भारी वाटलं पाहिल्याच्या नंतर. म्हणजे हे ओरिजिनल पण पाहिलेले आहेत आम्ही, उडीसा स्टाईलला पाहिलेले आहेत, उडीसा साईडला पाहिलेले आहेत. पुन्हा श्रीनगरला ज्यावेळेस आम्ही फिरायला गेलतो तिथंसुद्धा पाहिलेले आहेत, ज्याला आपण दूधपत्री म्हणतो, म्हणजे दुधासारख्या पाण्याच्या नद्या वाहतात, दूधपत्री म्हणतात. काही त्या गेलेल्या असतील बघा, त्यांना माहिती असेल. खूप सुंदर अशी तिकडं पाहण्याजोगं आहे श्रीनगरला. श्रीनगरला उगाच जन्नत म्हणलं नाही ताईंनो, कारण ते आहेच तितकं सुंदर आणि आहेच पाहण्याजोगं. आता हा श्रीनगरचा सीन नाही आहे, बिनागुडीचा आहे, पण तरी पण श्रीनगरमध्ये अशा टाईपचे खूप साऱ्या अशा नद्या वाहतात ज्या की खूप मस्त दिसतात दिसायला. तर आज सकाळ सकाळ म्हणलं चला मस्त असा काळ्या मसाल्याच्या बटाट्याची भाजी, त्याबरोबर मस्त लिंबू पिळून गरम गरम रस्सा आणि बाजरीच्या भाकरी, एकदम छान. कधीतरी उन्हाळ्यामध्ये काय होतं की आपल्याला ना भाजीपाला महागच झालेला असतोच, पण भाजीपाला मार्केटमध्ये किती आला ना की तो असा सुकलेला वगैरे असतो शक्यतो, प पालेभाज्या वगैरे. आणि मग उन्हाळ्यामध्ये शक्यतो घरांमध्ये कडधान्याचा वापर केला जातो. तर आज म्हणलं चला वेगळं काहीतरी थोडंसं काळ्या मसाल्याच्या बटाट्याची भाजी छान अशी बनवावं. तर मी हा कांद्याचा वगैरे आधी परतून घेत नाही, बऱ्याच जणी घेतात आणि कधी कधी कमेंट्स पण येतात काय ताई तुम्ही काळा कांदा परतून का घेत नाही, पण ताईंनो मी नाही घेत, त्याची त्याची करायची पद्धत असते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा आमच्या नक्की ट्राय करून पहा आणि नंतर कमेंट करून सांगा की कशी होती भाजी. आणि हे मात्र खरं आहे की आपण आपल्या किचनमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धती नक्की ट्राय करायला पाहिजे भाज्यांमध्ये, तेवढंच थोडंसं चेंज होतं आणि टेस्टही वेगळ्या वेगळ्या आल्या की आपल्याला किचनमधले म्हणजे ज्या वेळेस आपण किचनमध्ये भाजीचे थोडा वेगळा प्रकार करतो ना, तर त्यावेळेस टेस्ट चेंज झाली की मग एक वेगळी पद्धत शिकायला तर मिळतेच, त्याचबरोबर खायलासुद्धा.
तर चला आज पुन्हा एकदा सकाळ सकाळ निघालेलो आहोत गोशाळेमध्ये. म्हणलं दाजी निघालेच होते, दाजी म्हणले मी चाललोय, तुम्हाला यायचं का? म्हणलं चला येऊन द्या आम्हाला बी, किती अर्धा पाऊण तासात तर जाऊन मागं पण येतंय. आणि मस्त हा, आणि हे पण आज घरी होते, आज सुट्टी, आंघोळ वगैरे काय केलेलं नाही बघा, माग
इथं स्लाइड पण आहे, इथं स्लाइड.
सकाळ सकाळच चाललोय आम्ही.
लागले. हा सकाळ सकाळच चाललोय आणि माग लागले. म्हणलं मग चला आता लेकरांचा नाद असतो काय म्हणलं, मग निघले ते पण आता बघू मस्तपैकी आज.
हे हे किती हिरवा आहे हो इथे, हे कोणाचा चारा आहे? लागली
मला नाही लागली भूक.
नाही लागली?
नाही, मी तिकडे गे- या शाळेत गेल्यावर मी स्लाइड खेळणार आहे.
काय राहू भूक लागली घरातून चालवले तर भूक लागली.
हा, ध्रुवाला भूक लागली का? रुद्रला? नाही बघा खायला काय काय असतं आमच्या साहेबांच्या गाडीत बघा काय काय हो.
इथं रोज लग्न असतं.
हा का शेंगदाणे ठेवलेले आहेत. कधी बाहेर गेल्यावर त्यांना कधी कधी जेवायला वेळ नाही मिळत ना अंदर.
मला- मला-
हा आता तर म्हणलं मला भूक नाही, खाली नको पाडू. आता त्याच्यामध्ये सगळे पहा ड्रायफ्रुट्स ठेवलेले आहेत. कधी नाही जेवायला वेळ मिळाला का मग गाडीत बसून खाता ना.
हम्म.
हा त्याच्यात सगळे ड्रायफ्रूट काचेच्या बारणे फुटत नाही काय याच्यात ठेवून ठेवून.
नाही नाही, त्याच्यामध्ये थोडे मग ते टाईट फिट राहते ना.
त्याच्यात काय कंगवा, परफ्यूम,
गँग ते काय सांगा.
तर काय किशमिश ठेवले. तर बराच खजाना ठेवलाय तुम्ही गाडीत. आणि काय हा अजून काय काय हो,
काय नाही.
टिश्यू पेपर ठेवले. हे बी मधून अजून अजून कुठं काय आहे काय गाडीत तुमच्या? एवढंच आहे, एवढंच आहे.
एवढं ते.
खाल्ले शेंगदाणे जा खाऊन झाले असले त्या इकडे ठेवायला परत. मग हे परत तुम्ही भरता काय संपलं बॉटल धुवायला कधी मध्ये आणा घरी माझ्याकडे
हम्म. धुवायला ते- त्याला काय धुवायचं एवढं?
खाली झाल्यावरती.
हम्म.
म्हणजे हे संपलं ना मग एकदा धुवायला आणून त्या छान निघत्यात, मग परत भरा.
हा.
From V Z, six lakh eleven thousand one twenty-three, one, three hundred sixty-five, two gigabytes, D plus U L plus one hundred S M S, twenty eighteen.
सगळे झाडं तेन कसे वाळलेत पहा सगळं. नाही तर पा याच्यामध्ये ना इतकं छान असं हिरवळ असती ना, पाऊस पडल्याच्या नंतर इतकं छान हिरवं होईल. आता सगळीकडेच हे बघा सगळं असं हे झालंय, एकदम ओसाड पडल्यागत झालेलं आहे.
जा खोलले.
डेंजर.
आई, एकदा जेलला हे मोठे दगड ना जेलला आणले ना, डायरेक्ट जेल.
चला आलो फायनली महाराणांना भेटायला, अं, मातेला भेटायला. तर आज मका आणली होती त्यांना. हे बघा मका आज मस्त. मा आता लई दिवसातून वेगवेगळा चारा असल्यावर मजा आहे त्यांची.
मका नाही, ही मका आहे ना, आपले एक सबस्क्रायबर आहेत जर्मनीला, जर्मनीला असतात ते.
हा हा
त्यांनी म्हणजे एवढे त्यांनी नाव नाही प्रत्यक्ष सांगायला सांगितलं, पण तेवढ त्यांनी एवढे पाठवले का ते आपले पंधरा दिवस गाया आरामशीर खाना खाऊ शकतात. त्यांना पहिलं त्यांचा धन्यवाद आहे. त्यांनी म्हटले नाव नका सांगू, पण द्या त्यांना गायांना काय असेल ते.
हा, त्यांनी नाव सांगायला म्हणजे नाव मेन्शन करायला मना केलं, नका सांगू म्हणले नाव. आणि जर्मनीमध्ये असतात ते, त्यांनी तिकडून पाठवले. तर ते म्हणजे तुम्ही आम्हाला म्हणजे गोमाताची सेवा करायचा एक चान्स दिला, त्याच्याबद्दल ते धन्यवाद करत होते.
हम्म आणि बाकी आणि बाकी सर्वांनी सबस्क्रायबांनी एवढे पाठवू राहिले, त्या कोणी पन्नास, पाचशे, शंभर, दोनशे येतच डेली, म्हणजे कंटिन्यू चालूच आहे त्यांना. त्यामुळे आता गायांचा तर दोन तीन महिन्याचा प्रश्न संपलाय. पण आपण आता माझ्या असं डोक्यात आले का गायांसाठी थोडं त्यांना ते डॉक्टर आलता ना, डॉक्टरांनी पाहून गेलं, लसबीस झाली त्यांची आहे ना, मग त्यांच्या गळ्यात बांधायचं वगैरे नाही का, तसं त्यांना थोडंसं आपण हे बनवू.
मग डॉक्टर
आणि गायांचा बिफोर आणि दोन महिन्यानंतर म्हणजे आपल्या सबस्क्राईब फॅमिलीने जे दिलं त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टीतून कसे पंचावन्न माणसांचा म्हणजे पंचावन्न गायांचा जीव वाचवला, त्यांना कसं तंदुरुस्त केलं हे त्यांना बी कळायला पाहिजे.
जनावरांची
म्हणून आपण त्यांना बिफोर आफ्टर एक असं करून त्यांना बी दाखवू.
ते काय आपण आहे ना, जनतेने आपल्या एवढा पाठिंबा त्या पद्धतीने आपण हेच काम करणार.
हा, मग हिरवं भेटलं ना दररोज त्यांना. आता टाकलं त्यांना मग
ना आता नाही टाकलं बुस्टा बाहेर टाकलं तर दुपारी पाणी प्यायच्या नंतर टाकलं.
दुपारी मग त्यांना दोन तीन टाइम टाकत जा, थोडं आपल्याला जास्त लागून द्या, काय हरकत नाही, पण दोन तीन टाइम त्यांना टाक.
ते खा
हा, अशा टामटुमीत झाल्या पाहिजे ना त्या बर का
तर काय जेवढा विश्वास लोक दाखवतात ना त्याला पात्र ठरवलं पाहिजे.
हम्म.
मामा.
हा नाही नाही, अशा
हा
म्हणजे आपला विषय सोडून अनेकांना मदत करायची त्यांचं
तंदुरुस्त झाल्या पाहिजे ना. आण्याकाळणी म्हणजे ज्यांच्या बागायत आहे ना त्यांच्या गायाच्या पेक्षा बी या जास्त तंदुरुस्त झाल्या पाहिजे.
हा
नाही, त्यांना अनेक लोकांना बी मदत करायला बरं वाटलं. पण का आपण
म्हणजे ज्यांचे
हा
ते करतोय.
बागायतदार असून ज्यांच्या गाया अशा नाहीत ना तशा आपल्या गाया झाल्या पाहिजे, लिंबू नाही राहिल्या पाहिजे, अशा टमकीवानी फुगल्या पाहिजेत.
हा, ते इच्छा आहे मग आम्ही रोज काम सोडून ते येऊ राहिलो त्याच गोष्टीसाठी का ते
मस्त.
मला वाटलं तुम्ही सकाळी येता
करायचं आपल्याला.
हम्म हा, तेवढं करायचं.
थोडं लेट झाले.
पावसाळ्यापर्यंत गाया अशा झाल्या पाहिजे ना. बाय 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 डायरेक्ट मागितल्या पाहिजे लोकांनी, आम्हाला द्या गाया आता या या केलं, अशी तब्येत झाली पाहिजे त्यांची.
नाही ठीक आहे ना, गायांच्या नंतर वासरू वगैरे झालं तर आपण कोणाला पाहिजे आला देतोच ना.
काय रे
हा
अजिबात नवीन माणसं आहेत का आम्ही? लगेच टिंगण्या लागला भोकायला तू. हम्म, दोन आहेत बघा.
तरी पण आज खुश आहेत ना, बघ ना आज थोडा तंदुरुस्त झाल्या तरी बघ ना तू त्यांचे हाडकं आलेत ना
हम्म बघा होय पोटच वर आलेत त्यांचे जरा जरा
वर नाही, लय फरक झाला आहे.
का, लय फरक झालाय खरं. छोट्या होता ते बाजूला.
त्यांच्यावर झाला आणि माझ्यावर झाला.
है ना?
मी फार शकलो होतो माहिती का, एवढ्या जणांना करणं काही एवढं सोपं नाही.
हा हा
खचले होते <laughs> डायरेक्ट.
मग खचलो म्हणजे
नाही नाही जरा फरक झाला ना बघा ना, पोट तर वर आले ना त्यांचे.
जरा जरा नाही बघ ना कधी पोट बघ यांचं.
हा बघा ना.
नाही ते हाडकं दिसत होते त्यांची स्वाती नाही,
हम्म हम्म
हा
आता जरा बरं झालं ग.
टाका हिरवं अरे अंडर होता अजून एक दोन पेंडा जा हिरव्या मका जा ना.
आता ते काय झालं, तब्येती त्यांना थोड्या ह्या गायांना अशी सवय आहे, ते रानात बसलो ना तिथं आता माणसं पैसे माणसाला ताप नाही आता ते आता ते
हम्म हा ना, पण आले ना त्यांचे फोटो पण ना थोडे थोडेसे वर आले यायला लागले.
हम्म
नाही नाही, लय फरक झाला.
नाही, आपण किती का खाणं आणू त्यांना.
लय फरक झाला ना पण बघा ना. हा त्या दिवशी लयच बेकार आवाज.
कार्य केलं ना त्यांचा मी आभारी आहे. आणि तुमच्या हातून अशीच पुढं चांगले कार्य व्हा, तुमच्या सुखी जीवनामध्ये कुठलंही दुःख येऊ नये ही गोमाते चरणी प्रार्थना करून सगळ्यांना मी धन्यवाद देतो का तुम्ही एका कुटुंबासारखे उभे राहिलात.
चला त्याच्यानंतर गावातून आलो. गावातलं सगळं आज मन मात्र इतकं खुश झालं ना त्यांना सगळं चारा वगैरे खाताने पाहून आणि पहिल्यापेक्षा जरा बऱ्या झाल्या ते पाहून जरा बरं वाटलं. त्याच्यानंतर आल्याच्या नंतर घरी आल्याच्या नंतर आज लाईव्ह होता, त्याच्यामुळं लाईव्हच्या तयारीला लागलो, जेवण केलं, लाईव्हच्या लाईव्ह झाला. त्याच्यानंतर बरंच रील्स टाकायचे, ते बरंच काम चालतं. पाच कुठं वाजले काही कळतच नाही, टाइम कसा जातो तो. तर
कालच्या मला असं वाटतं शॉर्ट व्हिडिओच्या खाली एक कमेंट होती की गायच्या एका चाराला किती पैसे, एका गाडीला किती पैसे लागतात एक दिवसाच्या. तर आता आपण काय घेतो त्याच्यावर डिपेंड असतं. कधी मका जाती, कधी पेंट जाती, कधी काय जातं ग, कडाळ जातं, काय काय आम्हाला नाही सांगता येते, पण चार तीन चार हजार रुपये एका एका दिवसाला एका गाडीला लागत असतील म्हणजे असं.
काडाळ काही पण असं घास वगैरे. हा कधी ऊस वगैरे आता ज्याच्या त्याच्या म्हणजे यांनी त्या म्हणजे दाजी दाजींचं म्हणणं असं की आपल्याला कसं वेगवेगळं दिवसा दिवसाला खाऊ वाटतं, रोज वेगवेगळं, तसंच ते त्यांचा पण जीव आहे, त्यांना वेगवेगळं खाऊ वाटतं, त्याच्यामुळे ते वेगवेगळा चारा त्यांना देत असते तर पाठवित असते. तर चला असो. आणि मला हे म्हणायचं मग त्याच्यानंतर बघा आता टाइम झाला आणि म्हणलं तुमच्या कमेंट्स वाचायला घेतल्या होत्या आम्ही, म्हणलं बघू काय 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 कमेंट आल्या. तर शॉपिंगचा व्हिडिओ म्हणल्यावर कोणत्या ताईला आवडणार नाही, सगळ्यांनाच आवडतंच. तर बघितलं अक्काची साडी दाखवली तर बऱ्याच ताई म्हणल्या की म्हणजे बऱ्याच ताईंना लई आवडली आणि माझी साडी म्हणल्या तुझी दाखवलीच नाही. तर माझी मी जसं कालच सांगितलं होतं, मी ब्लाऊज शिवायला टाकली आणि वर्क करायला टाकलं, म्हणजे तिकडंच टाकलं ते तिची सांगताय.
वर्क हा वर्क. तर मग आता ही साडी आम्हाला बसलेली आहे सहा हजार नऊशे, म्हणजे सात हजाराला गेलेली आहे अक्कांची. आणि ते पण म्हणजे ह्या साडीची एक्झॅक्ट प्राइस जास्त आहे, पण दुकानात थोडीशी ओळख आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडंसं आम्हाला डिस्काउंट करून त्यांनी त्या एवढ्या किमतीला लावलेली आहे. आता हे मान्य आहे की त्या एकच दिवस घालणार आहेत, परत त्या घालणार नाहीत, मला हे चांगलं माहिती आहे, कारण ते सध्या पण त्या साड्या घालतच नाहीत, गाऊनच घालतात, कारण त्यांना जमूच नाही राहिलं. पण चला एक माणसाचं हे असतं म्हणून आणलेली आहे. आणि ब्लाऊज पीस शिवायला तर सात नकार दिला की मी नाही शिवणार म्हणून नको, मला नाही चांगलं दिसणार म्हणून त्याच्या पोरींना तुम्हाला चांगलं दिसेल, कारण याच्यावरती हे वर्क आहे ना, हेच आहे, वर्क केलेलंच असेल स्वाती हे दोन एक हजार रुपयाचं नाही, वर्क करायला किती पैसे लागतात हे सगळ्यांनाच माहिती.
हम्म
हे पहा गळ्याला वर्क आहे, पुढच्या गळ्याला, हाताला, सगळीकडे वर्क आहे आणि त्याच्यामुळे ते नको म्हणतायत. तर पाहूया एखादा असा सिल्कचा असा कपडा दोन अडीचशे रुपयाचा मिळून जाईल मीटरनी, म्हणजे एक्झॅक्टली असा, आणि मग तो आणून शिव त्यांना प्लेन हा ठेवता येईल असाच घरात.
हा हा मग काय.
हम्म.
हम्म? आर्यनला पण आणतो, आर्यनला पण. हम्म.
त्याने अरे वर पळून गेला.
तुला हम्म.
ते वर पळून गेला.
त्याला बोलो बोलो, त्याला बोलो बोलो.
येड्यावानी करते ते, येड्यावानी करते. हा ना यांना.
परत पासिंग करशील का?
नाही.
हम्म?
नाही.
सॉरी मान.
सॉरी.
हम्म?
सॉरी.
परत नाही करायचं ना?
नाही.
जरा आणू मग, आणू.
हा. हा.
बस का? अजून आणू?
अजून
बस ना आता. अजून आणू?
हा, बस.
बस का?
हा. त्याला घाम आला, आज डोळ्यातून पाणी निघत आहे.
अजून आणू मग?
हॅलो.
हम्म?
हा.
तुला थोडं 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 आणू का प्लीज? थोडं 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 आणू.
रडून तर आणा.
रडूस तर हाना ते म्हणतोय बघितलं.
रोज आणू का?
हा, तर रडून तर आणा.
आणि तुला नाही आणायचं रडूस तर रे?
तुला
हा, तू अभ्यास करतो का? सगळ्यांना रडूस तर हाना, याला का हाणू म्हणतोय?
करशील का मग?
हा.
अभ्यास करशील?
हा.
कर मग लवकर, जा बरं. मला दाखव.
चपाती खाऊन घे तेवढी मग कर.
पटकन जा.
चला.
रडूस तर हाना म्हणतोय, पाहिलं किती शहाणा आहे बाई.
चला, त्याच्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये आज होता नॉनव्हेजचा बेत. तर आता दाजी बनवणार आहेत आज नॉनव्हेज. आता मस्त संध्याकाळी बाकी भाजी चपात्या वगैरे सगळं झालंय, भात वगैरे सगळं बनले. तर म्हणले भाजी तुमच्यासाठी मी बनवतोय. दाजी आज का म्हणून तुम्ही बनवायला लागली मला सांगा.
मी म्हणलं मी बायको म्हणली स्पेशल.
तू म्हणली ना, हा ना, आणि मग केलाच पाहिजे. बघा आत्ताच आले.
ऐका ना, मीच नाही मीच नाही प्रत्येकाने करायला पाहिजे. एक दिवस आहे ना घरामध्ये टाइम देऊन बायको जर एक भाजी बनव.
हा,
महिन्यातून एकदा द्या तुम्ही, त्यातून लय मोठं मी म्हणून बोलत हो. महिन्यातून एकदा नाही, आता किती दिवस झाले असतील बनवलेलं.
गोंदे गोंद्या
आणि चांगलं
आम्हाला म्हणले की सगळे कटिंग वगैरे करून ठेवा, कांदा टोमॅटो मिरची वगैरे जे पण काही ते सगळं का करून ठेवा म्हणले. तर बघू आता त्यांच्या स्टाईलने ती येडवाकडं करतेत, पण इतकं जबरदस्त भारी लागतं ना.
येडा वाकडे
नाही नाही चांगलं चांगलं.
अहो म्हणजे आमच्यासारखं असं टप्प्याटप्प्याने कांदा मग टोमॅटो मग अगोदर तडका देतो मोहरीचं याचं त्याचं, म्हणजे एरवी भाज्यांना. पण हे डायरेक्ट बघा आता यांचं कसं टाकलंय त्यांनी, डायरेक्ट कांदा डायरेक्ट टाकून दिलाय, त्याच्यामध्ये मिरच्या टाकून दिल्यात. आता बघू याच्यात
तसं असतं बाबा.
आणि खालून गॅस बंदच आहे साहेब.
आगडम
काय
काय चिकन बनवून राहिले, गॅस बंद. चांगलं आहे बाई असं आगडम बगडम चिकन तुमचं.
बाई, याला चा हेच चांगलं होतं.
मी म्हणते कांद्याचा आवाज कमून यायना, तेलात टाकलेला आणि खालून गॅस बंदच. पेटतो का पेटू मी? नाहीच पेटणार माझ्या हाताने शिवाय ते.
थांबा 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 एक मिनिट.
सवय झालेली तुझी त्या गॅसला.
घ्या, ओळख झाली त्या गॅस संग माझी.
बर
तुम्ही चालू नाही करीत जाऊ, काहीतरी बंद करता.
हा चालबाजी नाही हो, चालबाजी नाही. तुमच्या समोर पेटावलाय मी. आता ते नाही खात बरं का शनिवारी, पण आम्ही लेडीज लेडीज खातो. आम्ही सोमवारी आणि गुरुवारी नाही खात. बाकी हे सोमवार गुरुवारी आणि शनिवारी नाही खात. शनिवारी आम्ही खातो, म्हणजे जे खरं आहे ते अक्का बाबा आम्ही सगळे खातो. आर्यन पण नाही खात आणि हे नाही खात दोघ जण.
आणि तू नको ना बाई, टेस्ट कमी होईल बावळ तू.
अगं बाई
तसं असं असं आलं तुला माहित नाही ना बाई, असं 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 आमचं पद्धत असते बाई असं.
असं आज तुम्ही का आम्हाला स्वयंपाकात.
असं हा मग असं या असं प्रेमाने प्रेम लागतं त्यामध्ये. आणि तू आलो बरं, आलो आलो ना.
हा ती फटाफट हलवीन, बरोबर आहे तुम्ही.
नाही बघितलं का? हे नसतं बाबा, या ते झिराडा आहे, झिराडा झालं त्यामध्ये.
हो, एवढा झिलाटपणा मला नाही आवडत असा ते. मग
ते म्हणत असते मन लावून जीवतून दमानी बारीक गॅसवर असं मंद आचेवर कांदा परतला गेला पाहिजे, टोमॅटो बेतर ब- परतला गेला पाहिजे, तेव्हा कुठंतरी जाऊन ती भाजी टेस्टी होती.
हा हा, आणि दिवसभर किचन मध्येच झुलत राहिलं पाहिजे मग यांच्या पद्धतीने गेल्यावर.
हम्म.
हा
असं नसतं, पण टाइम द्यायला पाहिजे जेवणाला.
आणि ते आहे आता ज्या ताई कुणी नाही म्हणजे नॉनव्हेज नाही खात कुणी, तर त्यांनी नाही पाहिलं तरी चालेल व्हिडिओ.
तुम्हाला तुमचं काय, दोन मिनिटं, तुमचं काय म्हणणं आहे, आम्ही टाइम नाही देत का?
नाही नाही, जेवणा टाइम जेवढा पाहिजे तेवढा द्यायला पाहिजे असं असतं.
होय राजी, बाया बायका उरकायचं बघा त्यात ना, पण जेवण कधी पट.
आम्ही आम्ही देतो बनवताना,
हा ते रेडी आहे म्हणजे थोडं बा चालतं ना.
हा
पण तुम्ही कुठे शिकले आगडम बगडम
ते आगडे मॅडम नाही, आर्मीमध्ये होतो ना, आर्मीमध्ये आर्मीमध्ये सगळे म्हणजे इंडियन असतात, कोणाला चान्स भेटतो नाही भेटत बनवायचा, आम्हाला भेटला मग बनवलं.
आणि तिथे शिकले, म्हणजे कधी कधी मित्र मित्र बनून सेपरेटली.
हा ते लई गोष्ट एन्जॉय आहे का ना, मित्रा मित्रामध्ये एन्जॉय लय मजा असतो. काय सांगू, ते कधी कोणी कांदा कापतं, कोणी लसूण कापतं, कोणी टमाटर कापतं, सगळे इंटरेस्ट.
आणि
काय म्हणे माहिती का, नॉनव्हेज बनणार आहे ते इंटरेस्ट तुम्हाला तीच फिलिंग येते ना.
हं.
दोन किलोमीटर जाते लिंबू नाही घेऊन.
हा बनवायसाठी स्पेशल ते पण. आता बऱ्याच ताईंना बरेच प्रश्न पडत असते की दाजी घरी टाइम देतात का नाही काय नाही, पण हे कळून देत नाही आणि मग असं टाइम देत असते बघा ते एकदम मस्त कळत कळून पण येत नाही आणि
हम्म.
रोज
अचानक मग म्हणणार चला आपल्याला इकडे जायचंय, अचानक म्हणणार चला मग मी आज भाजी बनवते आता.
त्यांच्या मनानेच आता मला सहा वाजता फोन केला, मला म्हणले आज तुम्हाला खायचंय का काही, मी आणतो. मग मी म्हणलं आणा, पण तुम्ही बनवलं तर असले तर आणा, तर मग लवकर आले आणि बनवते मग.
त्यानंतर मिरच्या टाकायचं थोडंसं.
हा आणि मग मेन म्हणजे ना आता वर बी जाऊन नाही दिला आम्हाला त्यांना, ते आले आणि लगेच म्हणलं पहिले बनवा, कारण अक्काला आणि बाबाला आमच्या लवकर जेवायला लागत सात साडेसातच्या दरम्यान. मग म्हणलं वर जाऊन त्यांना यूज तर तेवढ्या ह्याच्यात भाजी बनन म्हणलं आणि मग अं, शिजूपर्यंत मग म्हणलं तुम्ही नंतर फ्रेश व्हा. इकडं आता कांदा टोमॅटो आपलं कांदा आणि मिरच्या परत ते तिकडं मॅग्नेट करून ठेवले.
काय असतं ऐका, कांदा मिरच्या आहे, अं, कांदा मिरच्या त्यामध्ये बळच आहे ना, मध्ये आहे ना बळच थोडी कोथिंबीर टाकायची, बळच म्हणजे बळच ते टाकायची नाही, इच्छा नाही कोणाची नसती पण बरं टाकायची.
<laughs> बळच टाकायची.
बळच टाकलं.
हा
तुम्हाला घरचे म्हणते नका टाकू, पण बळच टाकायची, कारण त्यामध्ये काय होतं, कांद्याला पण वाटतं कोथिंबीर येणार आहे आणि मिरच्याला वाटतं कोथिंबीर येणार आहे थोडीशी, त्यामुळे टेस्ट थोडं वाढते.
<laughs>
हा का, बरोबर.
हां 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 ती एक फिलॉसॉफी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ऐका ना, तुम्ही जर शेफ असते ना तर हॉटेलवाला पळून गेला असता. कांद्याला कमून वाटावं कोथिंबीर असावी.
आता आपल्या हॉटेलचं काम चालू आहे, त्यामध्ये शेफला पण मी सांगेन चालू नाही हॉटेलचं काम उद्या उद्या
हा चालू आहे ना, आम्ही अं, सांगायचं ऍक्च्युली विसरलो आपण, तर आता येते एक दोन.
विसरलो नाही, विसरलो नाही, लक्षात होतं, पण आम्हाला काय वाटलं की सरप्राईज द्यावा. नगर पुणे बायपास रोडवरतीच आपलं हॉटेलचं काम चालू आहे, मानकर डोसा आहे.
मानकर डोसा म्हणून मानकरची फ्रान्सी घेतली पुण्याची.
हा पुण्याची फ्रँचायझी घेतलेली आहे आणि एक दोन तीन महिन्यामध्ये कंप्लीट होईल. पण आम्हाला काय वाटलं सगळं टोटली एक दीड महिना, हा हा एक महिना, एक ते दीड महिना लागल.
नाही, वीस दिवसामध्ये. हा टोटल सगळं सगळं एक महिन्यामध्ये.
बरं मग तरी पण आपण एक येते एक दोन दिवसाच्या ब्लॉग मध्ये आपण दाखवू.
आणि सब ऐका ना, पहिलं सब सगळं सबस्क्राईब फॅमिलीला पहिल्या दिवशी फ्री आहे सगळ्यांना, सगळे या सगळ्यांना फ्री आहे.
हम्म. हो नक्कीच नक्कीच, जे नक्कीच जे जे जवळचे सबस्क्रायबर फॅमिली असेल ना,
जवळच्या लांबचे जवळचे सगळे असे सगळ्यांना फ्री आहे एक दिवस.
सगळे सगळे लांबचे येऊ नाही शकत तर आम्ही ओपनिंगच्या वेळेस सांगू हॉटेलच्या उद्घाटनाच्या वेळेस.
आणि ज्यांची इच्छा आहे तर ते आले तरी चालतील, काहीच प्रॉब्लेम नाही.
नक्कीच नक्कीच. हा
आणि काय म्हणायचंय की येत्या एक दोन दिवसात इथे जाता येता आम्ही आता परत शॉपिंगला जाणारच आहे ना, तर त्यावेळेस तुम्हाला नक्की दाखवू की कुठपर्यंत काम आलंय आणि कसं कसं आहे डिटेलमध्ये.
मग दाखव.
आता संपत आला म्हणजे अठ्ठावीस गुंठ्यामध्ये चालू आहे.
बऱ्याच दिवसाचं चालू आहे. हा आता संपत आलंय हॉटेलचं काम, थोडस राहिलेलं आहे.
त्यामध्ये एक त्यामध्ये हॉटेल पण आहे, एक वॉशिंग सेंटर आहे, त्यानंतर दुकान पण आहे, बेकरी पण आहे आणि मागं टाईल्स दुकान पण आहे.
हम्म. हम्म. म्हणजे बरंच असं मोठी हे आणि त्याच्यामध्ये बरंच आम्ही काय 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 कॉम्प्लेक्सेस केलेलं आहे.
एक कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्स आहे पूर्ण.
आता एवढ्या एक एका चार पाच दिवसामध्ये शॉपिंगला गेलो की मग आम्ही तुम्हाला दाखवते कुठं चालू आहे काय, अजून कम्प्लीट झालेलं नाही पण तरी पण दाखव.
आणि खास कर पुणेकरांसाठी, म्हणजे पुण्यामध्ये मार्केट असतो ना, पुणेकर आले त्यांना भेटत नाही म्हणून मार्केट असा मुद्दाम ठेवला मी.
हा मानखुर्द
हा दुसरं म्हणजे आम्ही काही चॉईस केलं नाही, मग दाजींनी तीच गोष्ट चॉईस केली. चला असो, ज्यावेळेस तुम्हाला शेअर करायचं दाखवाय त्यावेळेस नक्कीच दाखवू. आता याच्यात मॅग्नेट करायला काय काय टाकलेलं आहे?
म्हणजे दही टाकलंय, मीठ, लाल तिखट, थोडासा अंबारी मसाला, एवढं हळद एवढंच टाकलं.
हा हम्म. हा आणि इकडं अद्रक लसूण पेस्ट आपली, कोथिंबीर आणि भरपूर सारे टोमॅटो, तीन टोमॅटो टाकलेले चिरून ठेवले.
हम्म.
बघू आता दाजींची रेसिपी. लगेच मसाला टाकून दिलाय, टोमॅटो टाकायच्या आधीच.
नाही, नंतर पहिला असतो चिकन मसाला, पहिला शिजवायचा कधी पण, कारण आपण बनवतोय काय चिकन आणि
शिजू द्या ना.
हम्म.
मसाला कधी पाहिजे पहिलाच ना, नंतर काय उपयोग त्याचा.
तुमची काय प्रत्येक वेळी रेसिपी चेंज होती हो?
नाही नाही असं असतं.
काय प्रत्येक वेळी चेंज होती तुमची?
अरे मग टेस्ट बी चेंज झालं पाहिजे ना लोकांना टेस्ट. एक मिनिट हल नको, असं नाही हलायचं असं.
मला तर गपचूप उभं राहत नाही किचन मध्ये. हलून द्या ना थोडं, तो सॅटिस्फॅक्शन थोडं हलून द्या मला.
नाही नाही टोमॅटो टोमॅटो
ए लुडबुड नाही करायची मधी मधी, चल.
मग परत जर खराब झाला तर मला नका म्हणू हवा होता.
नको बाय जरा तुम्ही तुमच्या बघा.
हम्म आणा टोमॅटो आणा. ए बिल्ली बिल्ली बिल्ली
सगळं तुमच्या हातात द्यायचं म्हणल्यावर काय उपयोग आहे सांगा बरं. हा
अरे मास्टर शेफ म्हणजे मास्टर सगळं हातामध्ये पाहिजे, असं नसतं ती काय कापडं थोडा तुला काढा.
चांगलं आहे. आता इथं स्वयंपाक कमी आणि बहेसच जास्त होणार आहे, भांडणच भांडणं म्हणजे ते स्वीट स्वीट भांडणं असतात, तसे नसतील असे मोठे भांडणं नाही.
मी थोडं कापणार आहे भांडणामध्ये तुम्हाला बनवून देतो मी, आज खातो का तुम्ही बनवून घ्या.
नाही नाही
म्हणून घ्या आणि गप खाऊन घ्या.
बर बर साहेब बर.
एक मिनिट, टमाटर झाला, हे झालं, ते झालं, ते झालं, लसूण अद्रक पॅक जल्दी दो, डालो इसमें, इतना नहीं कम करो.
जरा
अद्रक लसूण पेस्ट,
अंदा
हे पा
आर एन बी असेल काहीतरी बघू.
ये मसाला,
घरगुती मसाला, लाल तिखट, आगडम बगडम सब काही पण
हे लाल तिखट आणि त्यामध्ये हळद थोडीशी असं कमी
तिकडे आहेत मसाले, तिकडे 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 आहेत मसाले.
टाकायचं.
आता लय नका टाकू तुम्ही.
नॉर्मल आहे, नॉर्मल असतं मल्ली त्यामध्ये ना.
इकडे पुढे पुढे.
हा.
मलिदामध्ये अंबारी आपला नगरमध्ये भेटतो.
थोडा कांदा लसूण मसाला.
नॉर्मल हा एवढाच, तिखट नाही ते, तिखट नाही ते.
लई टाकलाय पहिलेच मी.
थांब, नंतर टाकला त्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च फक्त टेस्टसाठी. हा नॉर्मल.
थोडी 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 पोरं नाही खायची थोडी.
पडली का पडली का?
ती काय तिखट नाही. हा पडली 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 पडली.
बाद झालं.
<laughs>
ओके, ते तिखट नसते त्यामुळे आपण चिकन मसाला पहिला टाकला, पण ऑलरेडी नंतर थोडा उपर मारायचा बस, एवढा एवढाच बस झाला.
बास बास.
आता याला मॅग्नेट बनायचं सगळ्यांना.
हम्म. हे बघा यांचं काय चाललंय. <laughs> म्हणजे तुम्ही पावभाजी सारखं असं स्मॅश करता म्हणून टेस्ट उतरती काय भाजीत? होय दाजी?
पाहिलं काय? अरे यार,
<laughs> आम्हाला म्हणता असं नका हलून, तुम्ही हलवताय बघा. हा
आपण असं केलं म्हणून त्याचे कांदे टमाटर तुटत नाही, त्यामुळे ग्रेव्ही बनते.
मग स्मॅश करा ना डायरेक्ट.
विदाऊट विदाऊट मिक्सर असं बोलतात. मिक्सर नको पाहिजे.
हे पा.
गरम गरम वॉटर, हॉट वॉटर
हम्म. गरम पाणी टाकलंय सगळं ह्याच्यात. आता काय करायचं?
एक जरा
हम्म.
चिकन पाणी सोडतं, त्यामुळं हे गरम वॉटर ओनली, कारण ते ग्रेव्हीच्या आतमध्ये मुरायला पाहिजे कोथिंबीर पण.
हम्म. आपण शेवट टाकतो.
ते म्हणजे आपल्या आपल्याला.
तर पहा मैत्रिणींनो, मस्त असं तुमच्या दाजींनी किती छान असं चिकन केलेलं आहे आणि जितकं दिसायला छान तितकं टेस्टला सुद्धा छान आहे. चला तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या ताई दादा काका काकूंचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.